मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव संजुनी युवा प्रतिष्ठानच्या वतीनं युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली एक राखी जवानांसाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून सदर उपक्रमाचा प्रारंभ कोपरगाव येथे झाला शिर्डी ते श्रीनगर जम्मू या मार्गाने प्रवास करून संजुनी युवा प्रतिष्ठानचे युवा सेवक थेट सीमेवर सैनिक बांधवांना त्या राखी सुपूर्द करणार आहेत चार ऑगस्ट रोजी ही राखी सन्मान यात्रा आपला प्रवास सुरू करणार असून भव्य प्रमाणात नागरिक या उपक्रमात सहभागी होणार आहेत या उपक्रमाच्या स्टॉलचं सौ रेणुकाताई विवेक भैया कोल्हे यांच्या हस्ते संपन्न झाले प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितले की सीमेवर आपल्या रक्षणासाठी अहोरात्र सज्ज असलेल्या वीर जवानांना राखीच्या निमित्ताने प्रेमाचे आणि आपुलकीचं बंधन पोहोचवणे ही आपल्या संस्कृतीतील एक अनोखी भावना आहे हा उपक्रम प्रत्येक नागरिकाच्या मनात देशभक्तीचा नवा दीप प्रज्वलित करतो या प्रसंगी विद्याताई सोनवणे अनिताताई गाढे सविताताई मोरे प्रियांकाताई जग झाप कलाबाई सविताताई परदेशी सुरेखा ताई आवारे यांचा समावेश होता तसेच प्रशांत कडू फकीर मोहम्मद पैलवान संजय खरोटे पंकज कुरे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती गतवर्षी देखील हजारो महिला भगिनींनी आपल्या हस्तकलेनं सजवलेल्या राख्या तयार करत देशभक्तीचा संदेश दिला यावर्षी देखील व्यापक प्रमाणात मोहीम राबवत संजीनिवा प्रदेशांच्या वतीने या राख्या थेट सीमावरील जवानांपर्यंत पोहोचवण्यात येणार आहेत हा उपक्रम सर्वत्र एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून सर्वत्र कौतुकास पात्र ठरत असून कौतुकाप्रमाणे यंदाही युवा नेते विवेक भैया कोले यांच्या प्रेरणेतून संजीवनी युवा प्रतिष्ठानने हा उपक्रम अधिक व्यापक स्तरावर राबवण्याचा संकल्प केला आहे यासाठी सर्वांनी शुभेच्छा देत महिला भगिनींनी आपल्या संख्येने मोठ्या संख्येनं आपली राखी आणि संदेश पाठवावा असे आवाहन करण्यात आले आहे नमस्कार लवकरच नऊ तारखेला सर्व बहीण भाऊ यांच्यासाठी प्रिय असलेला रक्षाबंधनाचा सण हा येत आहे आणि याच निमित्ताने दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून पुढे आलेला उपक्रम म्हणजेच एक राखी जवानांसाठी हा उपक्रम आम्ही घेऊन आलो आहोत खर तर दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी हा उपक्रम हा अधिक मोठ्या प्रमाणात होणार आहे कारण आपल्या सर्वांना माहिती आहे नुकतंच मध्ये जो हल्ला झाला होता आपल्या देशवासियांवर आणि बऱ्याचशा आपल्या माता भगिनींचं सौभाग्य त्याच्यात हेरावून घेण्यात आलं होतं आणि ह्याचाच बदला म्हणून आपल्या सैनिक बांधवांनी तसेच आपले जे कर्नल सोफिया कुरेशी आहेत आणि विंग कमांडर वामिका सिंग यांनी हे आर्म फोर्सेस लीड केलं होतं आणि म्हणूनच या वर्षीचा रक्षाबंधन हा आपल्यासाठी अधिक महत्वाचा आहे असं मला वाटतं कारण आपल्या घरापासून लांब आपले हे सगळे सैनिक बांधव हे आपल्या सगळ्यांच्या रक्षणासाठी सीमेवर दिवस रात्र आपल्या जीवाची बाजी लावून लढत असतात आणि त्यांचा हा सण रक्षाबंधनाचा सण आपण अधिक प्रमाणात सुखकर हा असा बनवू शकतो आनंददायी बनवू शकतो आपल्या सगळ्यांना करायचं एकच आहे सर्व माता भगिनी सर्व मुलींनी एक राखी आपल्या ह्या सैनिक बांधवांसाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या स्टॉल वर द्यायची आहे आपला हा स्टॉल कोपरगावच्या गुरुद्वारा समोर लावलेला आहे तसंच छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या जवळ देखील लावलेला आहे तर सर्व माता भगिनींनी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या राख्या या संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या या स्टॉल्सवर आमच्या युवा सेवकांना सुपूर्त करा अशी मी एक इच्छा आपल्या समोर व्यक्त करते आणि आपला एक मानस आहे की ह्या वर्षी एक लाखांहून अधिक राख्या आपल्याला जमा करायच्या आहेत तसेच या वर्षी कोपरगावपासनं ते साईबाबांची पुण्यभूमी शिर्डी ते श्रीनगर आपण बाय रोड युवा सेवक हे स्वतः जाऊन या सर्व सैनिकांपर्यंत या राख्या स्वतः पोच करणार आहेत त्यामुळे अनेक युवक या उपक्रमात त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे अजून इच्छुक युवक जे असतील त्यांनी सुद्धा संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या स्टॉलवर येऊन आपलं नाव नोंदवू शकतात आणि ह्या उपक्रमात देखील आपला सहभाग ते नोंदवू शकतात जास्तीत जास्त युवक हे आले तर हा एक उपक्रम अजून सुंदर होणार आहे कारण बाई म्हणजे बाय रोड ही यात्रा आपली शिर्डी पासन ते श्रीनगर पर्यंत होणार आहे चार तारखेला कोपरगाव पासन आपला हा जो रथ आहे तो इथून निघणार आहे आणि श्रीनगर पर्यंत जाता जाता सव्वीस सत्तावीस ठिकाणहून सहा राज्यांमधन आपला हा रथ जाणार आणि ठिकठिकाणहून सगळीकडनं राख्या ह्या जमा होत होत श्रीनगरला शेवटी आपल्या सैनिक बांधवांपर्यंत पोच करणार आहेत तरी माझं आवाहन सगळ्या कोपरगावकरांना तसेच या सहाही राज्यांमधल्या लोकांना महिला भगिनींना विशेषतः असेल की आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात राख्या ह्या आपल्या सैनिकांसाठी पोच कराव्यात आणि एक लाखांचा आपला जो माणस आहे राख्या जमा करण्याचा तो या निमित्ताने पूर्ण होत मी आपले सगळे जे युवासेवक आहेत त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देते विवेक भैया यांच्या कल्पनेतून सुरू झालेला हा उपक्रम अनेक वर्षांपासून चालत आलेला आहे ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात हा उपक्रम हा राबवला जात आहे त्यामुळे सर्व युवकांना युवासेवकांना माझ्या खूप मनापासून शुभेच्छा आहेत हा उपक्रम खूप चांगला राबवल्या जाओ आणि आपले सैनिक बांधव जे आपल्यासाठी लढत त्यांचा हा सण खूप आनंदमय जाव एवढीच माझी सदिच्छा आहे धन्यवाद निर्भीड न्यूज योगेशडोखे कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था सहकारी पतसंस्था कोपरगाव